सिन्नर शहरात सुरळीत पाणीपुरवठा व नागरिकांच्या मूलभूत सेवा सुविधांची कामे तत्काळ मार्गी लागावीत, अशा सूचना राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिल्या. आज सिन्नर येथील नगर परिषद कार्यालयाच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी सिन्नरच्या उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील, महावितरणचे कार्यकारी अभियंता निलेश चालिकवार, नायब तहसीलदार सागर मुंदडा, सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रितेश बैरागी, उपमुख्याधिकारी दीपक बंगाळ यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. कृषी मंत्री कोकाटे यावेळी म्हणाले की, ज्या ठिकाणी जलकुंभ जीर्ण झाले आहेत त्यांचे त्वरित निर्लेखन करण्यात यावे व त्या ठिकाणी शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता जास्त पाणी क्षमतेच्या नवीन पाणीसाठा टाक्या बसवण्यात याव्यात. ज्या ठिकाणी पाणी गळती होत आहे तेथे ताबडतोब दुरुस्ती करावी. नवीन पाईपलाईन व पाणी साठवण टाक्यांसाठी नगर परिषदेने सुधारित अंदाजपत्रक शासनाला सादर करावे. पाणीपुरवठा सुरळीत होण्यासाठी महावितरणने विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी. यासाठी आवश्यकतेनुसार अधिक क्षमतेचे वीज रोहित्र बसवण्यात यावे. नगर परिषदेने पाणी कर्मचाऱ्यांचे वेतन प्रत्येक महिन्याला वेळेत अदा करावे. पाणीपुरवठा संबंधितांची देयके तृतीय पक्ष लेखापरीक्षण झाल्याशिवाय अदा करू नयेत, असे निर्देश कृषी मंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी दिले. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने शहर स्वच्छतेसाठी अधिक प्राधान्य द्यावे. नागरिकांना नवीन दरानुसार घरपट्टी भरण्याच्या दृष्टीने जनजागृती करावी. थकीत घरपट्टी तडजोडीसाठी लोक न्यायालयात अर्ज दाखल करण्यात यावा. पंचवीस जानेवारीला याबाबत पुन्हा आढावा बैठक घेण्यात यावी, अशा सूचनाही कृषीमंत्री कोकाटे यांनी दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.